मराठी माणसाला पर्यटनाची गोडी लावणाऱ्या kesari tours कंपनीचे संस्थापक अध्यक्ष kesari patil यांचे 15 फेब्रुवारी रोजी निधन झाले. 91 वर्षी kesari patil यांनी शनिवारी पहाटे अखेरचा श्वास घेतला. वृद्धापकाळाने त्यांची प्राणज्योत मालवली. त्यांच्या निधनाने पर्यटन क्षेत्राचं चालतं बोलतं विद्यापीठ हरवल्याची भावना व्यक्त केली जात आहे. केसरी टूर्सचा प्रवास नेमका कसा होता याकडे एक नजर टाकूयात. नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात मुंबई आउटलुक. पालघर जिल्ह्यातील मथाने या छोट्याशा गावात एका मध्यमवर्गीय कुटुंबात केसरी भाऊ पाटील यांचा 1935 साली जन्म झाला. आयुष्याच्या सुरुवातीच्या टप्प्यात त्यांनी शिक्षक म्हणून काम केले. शेतकरी, शिक्षक, टूर गाईड, उद्योजक, करोडपती असा प्रवास केसरी भाऊ पाटील यांनी केलाय. त्यानंतर मध्यमवर्गीयांचे माफक दरात जग फिरण्याचे स्वप्न त्यांनी पूर्ण करण्यासाठी वयाच्या 50व्या वर्षी म्हणजेच 1984 साली त्यांनी पर्यटक देवो भव या संकल्पनेतून केसरी टूरची स्थापना केली आणि मुंबईत कुटुंबासह स्थायिक झाले. केसरी टूर्सचे पहिले कार्यालय त्यांनी दादर माहीम परिसरात सुरू केले. त्यानंतर या कंपनीचा विस्तार करण्यासाठी त्यांनी प्रचंड कष्ट घेतले आणि पर्यटन क्षेत्रातील सर्वोत्तम कंपनी म्हणून केसरी टूरला नावलौकिक मिळवून दिले. kesari tours या कंपनीच्या माध्यमातून महाराष्ट्रातील असंख्य नागरिकांना राज्यच नव्हे तर देश आणि जगभरातील पर्यटनाची गोडी लागली. केसरी टूर्सने नेहमीच पर्यटकांना उत्तमोत्तम सेवा देण्यावर भर दिला. पर्यटकांचे प्रेम आणि विश्वास यावरच केसरी टूरची यशस्वी वाटचाल सुरू आहे असे ते नेहमी म्हणायचे. पर्यटन क्षेत्रातील अनमोल योगदानासाठी त्यांना अनेक राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय पुरस्कारांनी गौरवण्यात आले. त्यांचा वारसा त्यांची कन्या वीणा पाटील यांनी पुढे नेला. मात्र काही वर्षांपूर्वी त्यांनी वेगळी वाट निवडत वीणा वर्ल्ड याची स्थापना केली. परंतु सर्वसामान्यांची पर्यटनाची आवड व कमी खर्चात जग पाहण्याचे स्वप्न केसरीकडूनच पूर्ण होत होते.